पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. पशुपालक मित्रांनो, आज गुढीपाडव्याच्या दिवशी माझा एक कार्यक्रम होता फलटणमध्ये आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी उपस्थित होतो. त्यामध्ये अशा गोष्टी समजल्या की या ठिकाणी गोविंद डेअरी बरेच वर्ष झालं चांगल्या पद्धतीनं काम करतं. गोविंद डेअरीचं संकलन पण चांगलं आहे. तिथं काम करणारं गोविंद डेअरीसाठी जे विभाग आहेत त्या त्यामध्ये पशुसंवर्धन विभाग असेल किंवा वैरण विकास असेल किंवा संकलन विभाग असेल, तर या विभागामध्ये खूप चांगलं काम या ठिकाणी त्यांनी चालू केलेलं आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं सुद्धा या ठिकाणी काम चांगलं आहे. या ठिकाणी म्हणजे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पण त्याचबरोबर मला असं बघायला मिळालं की सातारा जिल्ह्यामध्ये तसं बघितलं तर काही मान खटावचा जो काय पट्टा आहे इथं पाऊस फार कमी पडतो आणि इकडे फलटण साईडला पण <clears throat> इथं दूध व्यवसाय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केला जातो. या ठिकाणी मला असं दिसायला म्हणजे मला दिसून आलं की इथं ब्रिडिंगवरती खूप सुंदर काम चालू आहे आणि आज अख्ख्या महाराष्ट्राला या ठिकाणी ह्या विषयाची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये बरेचसे पैसे आपल्या इतर राज्यामध्ये दिले जातात. पंजाब असेल, हरियाणा असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, यू पी असेल, बेंगलोर असेल, अशा ह्या राज्यातून महाराष्ट्रामध्ये गाई म्हशी आणल्या जातात. हजारो कोटी रुपये आपण त्या राज्यामध्ये देतो आणि आम्ही कर्जबाजारी होतो. मग नेमकं आपल्याला काय असे प्लॅन केले पाहिजेत की आपल्या महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसाय उभा राहील आणि चार पैसे आमच्या शेतकऱ्याला मिळतील, तरुणांना मिळतील. तर असाच एक विषय चांगला घेऊन आम्ही तुमच्यासाठी येणार आहोत की आता आम्ही एका गोविंद डेअरीचं इथे एक प्रशिक्षण केंद्र आहे, त्या प्रशिक्षण केंद्रामध्ये आम्ही या ठिकाणी आलो. तिथं खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी काम चालू आहे आणि ते काम बघत असताना आमचे मित्र त्यांची मी ओळख करून देणार आहे. ते आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं नाव आहे डॉक्टर निखिल पाटील आणि ते कोल्हापूरचेच आहेत. आपल्या Gokul साठी आणि इतर त्या ह्याच्यासाठी काम केलेलं होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं एक नवीन गोष्ट आपल्याला या ठिकाणी मला ऐकून होतो आणि त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, ते फार चांगले मित्र पण आहेत आणि त्यांनी सांगितलं की फलटण तालुक्यामध्ये खूप चांगलं I V एफमध्ये काम चालू आहे. त्यामध्ये चांगल्या चांगल्या एच एफ या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. त्याचबरोबर जर्शीमध्ये सुद्धा यांनी ते पावलं उचललेले आहेत आणि खास करून यांनी म्हशीमध्ये सुद्धा या ठिकाणी काम करायचं ते नियोजन केलेलं आहे त्यांनी. तर त्यांचं हे I V एफचं नेमकं तंत्रज्ञान, कारण असं म्हटलं जातं की सक्सेस रेट कमी आहे ह्या विषयाला, कारण खूप काही कंपन्या याच्यामध्ये काम करत असतात आणि मग शंभरपैकी कुणाला दोन टक्के रिझल्ट असतो, कुठल्या कंपनीला दहा टक्के रिझल्ट असतो, कुठल्याला पंधरा असतो, कुणाला पंचवीस टक्के असतो. हे असं आपल्याला बघायला ऐकायला मिळतं, कारण आम्ही त्याच्यामध्येच आहोत. पण आता आपण डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून समजून घेऊया, त्या शेतकऱ्यांच्याकडनं पण थोडंफार समजून घेऊया की नेमकं I V F तंत्रज्ञान कशा पद्धतीने केलं जातं, कालवडींचं आज वय काय, कशा पद्धतीने केलं जातं, हे सगळं त्यांच्याबरोबर आपण आता या ठिकाणी बोलून घेऊया. डॉक्टर साहेब, तुम्ही आमच्या सगळ्या दूध उत्पादक सभासदांना थोडंसं तुमची ओळख करून द्या आणि तुम्ही यांची माहिती जी आहे तुम्ही कशा पद्धतीनं काम करता हे थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना थोडंसं मार्गदर्शन करा.
नमस्कार, मी doctor Nikhil Patil, Govind milk and milk products Phaltan. आता आम्ही गोविंद डेअरीच्या माध्यमातून बरेच दिवस झालं वासरू संगोपन योजना, तर आमचा एक प्रोजेक्ट आहे कामधेनू वंश सुधार breeding and embryo transfer project. या प्रोजेक्टमध्ये आम्ही वासरू संगोपनावर जास्त भर दिला आहे. आज आपण बघत आलो की बाहेरच्या राज्यातून आपण कोल्हापूरमध्ये, साताऱ्यात किंवा महाराष्ट्रात सगळीकडे बाहेरच्या राज्यातून जनावरं आणली जातात, पण महाराष्ट्रात असं आजपर्यंत कोणीच ब्रीडिंग किंवा वासरू संगोपनावर अनुवंशिक अनुवंशिकता गुणावर कोणीच आत्तापर्यंत काम केलं नाही. तर हेच धोरण धरून गोविंद डेअरीने एक उपक्रम राबवला दो दोन वर्षापासून की आपण नवीन तंत्रज्ञानाला जोड देऊन शेतकऱ्याला नवीन उभारी द्यायची आणि शेतकऱ्याच्या दारात चांगली कालवड, चांगली म्हैस, चांगली गाय तयार करायची. त्या अनुषंगानंच आम्ही Embryo Transfer म्हणजे भ्रूण हस्तांतरण हा प्रोजेक्ट दोन हजार बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी चालू केला. त्यातून आम्ही आम्हाला स्टार्टिंगला रिझल्ट थोडे कमी आले, पण त्यानंतरनं आम्ही त्यात बदल करत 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 आज I V F कशा पद्धतीनं चाललं जातं. आज हा जो तुम्ही गोठा बघताय हा संदीप पवार राजाळे यांचा आमचा ट्रेनिंग सेंटरचा गोठा आहे. आमचं छोटंसं मायक्रो ट्रेनिंग सेंटर चाललं जातं इथं. तर यांचा जे नियोजन आहे ते फार सुंदर नियोजन, नेटकं नियोजन असतं. कालवडी तिन्ही लहानपणापासून कालवडी कशा सांभाळल्या जातात आपण त्यांच्याकडून ऐकूच. पण आता हा ज्या तुम्हाला ह्या कालवडी दिसत आहेत ह्या जवळपास सगळ्या कालवडी गाभण कालवडी आहेत आणि ह्या साधारणतः सोळा ते वीस महिन्याच्या आतल्या कालवडी सगळ्या आहेत. यामध्ये आपण एम्ब्रिओला घेत असताना आपण कालवडींचं पहिला वजन चेक केलं जातं. ती कालवड साडेतीनशे किलो आसपास, तीनशे सव्वा तीनशे किलोच्या आसपास, साडे सव्वा तीनशे ते साडेतीनशे किलोच्या आसपास असलेली कालवड निवडली जाते. तिचा गर्भाशय चेक केला जातो, गर्भाशय सुस्थितीत आहे का, व्यवस्थित आहे का, एम्ब्रिओ सोडण्यास पात्र आहे का, आधी चेक केलं जातं. आणि त्यानंतर ती कालवड किंवा अथवा गाय ती आपण I V F त्या तंत्रज्ञानासाठी घेतली जाते. आणि त्यानंतर एक महिन्याकाठचा प्रोटोकॉल असतो औषधाचा, ते औषध केल्यानंतर आपण तो प्रोटोकॉल पूर्ण झाला तर प्रयोगशाळेत तयार केलेला सात दिवसाचा गर्भ आपण गायीच्या गर्भाशयाच्या पिशवीत सोडून देतो. यामध्ये या गायीची कोणतीही अनुवंशिक रचना त्या एम्ब्रिओमध्ये येत नाही. एम्ब्रिओचा जे आपण केलेलं असतं तो D N A to D N A match केल्यामुळं अनुवंशिकता रचना येत नाही, त्यामुळं चांगली पैदास आपल्या गोट्यात तयार होते, उच्च वंशावळीची कालवड आपल्या गोट्यात तयार होते. आणि या I V एफच्या माध्यमातून आपण वर्षाकाठी एका गायीपासून अनेक वासरू घेऊ शकतो. आज आपण सेक्स SORTED किंवा कन्व्हेशनलमध्ये आपण एकच कालवड घेऊ शकतो, तर I V एफच्या माध्यमातून आपण एका गायीपासून दहा वीस कालवडी एका वर्षात घेऊ शकतो. ह्या तंत्रज्ञानाचा हा मुख्य फायदा आहे.
हं.
आता ह्या ज्या कालवडी आहेत ह्या तुम्ही सुरुवातीपासून तर आतापर्यंत बघितलं तर ही कालवड माझ्यावर येण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला?
अच्छा. अ, माझावर येण्यासाठी अगदी एका वर्षामध्ये आमची ही कालवड माझावर आलेली आहे.
तर अंदाजे वजन किती किलो तुम्ही झाल्यानंतर हे जनावर भरवता?
वजन आम्ही साडेतीनशे ते चारशे किलोच्या दरम्यान झालं की आम्ही कालवड भरतो. मग त्याच्यासाठी आपल्याला चौदा महिन्याचा कालावधी लागतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता याच्यामध्ये I V F केलेल्या तुम्ही सांगू शकाल की बाबा एक दोन चार गायी आहेत किंवा कालवडीत अशा किती केल्यात याच्यामध्ये एम्ब्रिओ?
एम्ब्रिओ केलेल्या आमच्या दोन कालवडी आहेत.
हां,
ही ही समोरची आहे ती एक आहे आणि ही बसली ती एक आहे.
आता ही एक ही एक हम्म. ठीक आहे. आता त्या किती महिन्याच्या गाभण आहेत?
अ, आता त्या चार महिन्याच्या आहेत.
चार महिन्याच्या कालवड आहेत.
चार महिन्याच्या गाभण आहेत.
हे करायच्या पाठीमागचा तुम्हाला काय म्हणजे उद्देश काय नेमका, काय अजून काय म्हणजे अनु अजून अनुवंशिकतेमध्ये पुढं जायचं आहे किंवा काय नेमकं काय तुम्हाला वाटलं याच्यामध्ये?
हो, उत्पादन वाढीसाठीच आम्ही हा म्हणजे खरं प्रयत्न केला आहे. आणि त्यातून बाहेरून आणण्यापेक्षा पंजाब म्हणजे पंजाबवरून ज्या गायी आपण आणतो त्या आपल्या वातावरणामध्ये सूट होत नाहीत.
हम्म. बरोबर
तर आता यांच्यापासून ज्या कालवडी येतील त्या कालवडी अगदी सुरुवाती लहानपणापासून त्यांना ह्या वातावरणाची सवय झाल्यामुळं जे आपलं म्हणजे आजारपणाचा जो विषय असतो तो याच्यात राहणार नाही, असं होणार.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि शिवाय आपल्याला दूधवाढीसाठी डायरेक्ट कालवड तयार मिळणार आहे ना.
आज ज्या वेळेला एखाद्या तरुणाच्या मनामध्ये येतं की दूध व्यवसाय करायचा आहे त्यावेळेला निश्चितपणाने आपल्याला नाव घ्यावं लागतं ते पंजाबचं. आता पंजाब म्हटलं तर तिथं खूप चांगलं ब्रिडिंगवरती काम असतं, पण असं काहीच नाही. तुमची जर खरोखर इच्छाशक्ती आणि तुमचं दुग्ध व्यवसायावरती प्रेम आणि तुम्ही या दुग्ध व्यवसायातले जर बारकावे शोधले तर निश्चितपणानं आपल्याला बाहेरच्या राज्यामध्ये जायची गरज नाही. आणि हे ह्यांच्या माध्यमातून आज मला खूप सुंदर झालं. एकेकाळी माझाही गाईचा गोठा होता, त्यावेळेला अशा पद्धतीच्या कालवडी आम्ही सुद्धा तयार केलं होतं. तर आज इथं आल्यानंतर मला इतकं छान आणि इतकं भारी वाटलं की खरोखर ह्या कालवडी जर बघितल्या तर जवळजवळ पंधरा ते वीस जनावरांचा म्हणजे कालवडींची ही बॅच आहे. आणि यांच्यातल्या बघितलं तर ह्या जवळजवळ यांच्या आईचं जर हिस्ट्री बघितलं तर दहा हजारच्या दरम्यान म्हणजे एका वेताला, तर अशा कालवडींच्या म्हणजे अशा त्या गाईच्या पोटाला येणाऱ्या ह्या कालवडी त्यामध्ये त्यांनी जर्शीमध्ये सुद्धा काम चालू केलेलं आहे, एच एफमध्ये सुद्धा या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. तर अशाच पद्धतीनं जर आपण अख्ख्या महाराष्ट्रभर जर हे काम करत गेलो तर निश्चितपणानं एक वेळ अशी येईल तर आमचेही एअरपोर्ट आणि आमचे रेल्वे स्टेशन सगळे क्वालिटी हे सगळं भरून जाईल आणि आम्हाला खूप चांगला रोजगार या ठिकाणी मिळेल. तर आम्ही आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया ह्यांचं व्यवस्थापन कसं असतं आणि ह्या कुठल्या कुठल्या क्वालिटीच्या सिमेंटच्या कांड्या भरव भरलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या ज्या कालवडी आहेत ह्या माझाच्या पिरियडच्या आहेत,
हो, माझाच्या
माझाच्या पिरियड आहेत. हां.
सगळ्या माझाच्या पिरियडच्या आहेत.
पिरियडचे. हो.
सगळ्या अगदी वर्षाच्या झालेल्याच आहेत आणि यातल्या आता लावलेल्या पण आहेत आपण.
बरं,
आता हे तिन्ही पण लावले ते.
ह्या तीन लावलेत, ह्या मोठ्या
हां, ह्या तीन
हां, ही
त्या.
लावल्यात.
जर्शी ही जोरावरमध्ये आहे, जोरावरच्या हे दोन्ही कालवड आहेत.
बर बर
आणि त्यातला आपण आता ट्रेंड ट्रेंडचे दोन्ही सिमेंट दिलेत आणि त्यांना ते कन्फर्म आहेत.
बर.
ते तीन ही चार महिन्याची, ती तीन महिन्याची
आता ही गाभण आहे, ते
हो, गाभण आहे,
गाभण आहे त्या तपासलेलं.
तपासलेलं आहे त्या.
हां,
तपासलेले आहेत.
बर.
आणि हे मधले जे सदोतीस नंबर, त्याला पण मला वाटतं आरमाडा लावला आहे ना, आरमाडा
आरमाडा, हो, आरमाडा लावला.
ए बी एस आरमा
आरमाडा ए बेसचा.
आणि ही ए बी एस म्हणजे कालवड पण असताना ए बी एस पाचशे अठ्ठावन्नचीच आहे.
हम्म.
साधारणतः इथं जे शेतकरी किंवा आम्ही जे बुल वापरतो ते साधारणतः चौदा हजारपासून चोवीस हजार आठशेपर्यंत.
पुढच्या.
तर आमच्याकडे बारा हजारच्या आतल्या वळूचं कुठलंही सिमेंट वापरलं जात नाही. आमच्याकडं मिलमध्ये आता आमच्या इकडले शेतकरी आता आम्ही बघितलं तर लिटरवर दूध मोजलं जातं. तर आता आमच्या इकडे ही संकल्पना आता फलटण तालुक्यात बंद झाली लिटरवर दूध मोजायची. आम्ही आता लॅक्टेशनवर दूध मोजलं जातं. आमच्याकडे बारा हजार, आठ हजार, नऊ हजार, सात हजार असं दूध शेतकरी आमच्याकडले मोजायला लागलेत. त्याचप्रमाणे आमच्याकडे ह्या ज्या कालवडी दिसतात ह्या कालवडीमध्ये आता तुम्हाला सर्रास एक बुलचं आता इतर गोट्यावर तुम्हाला दिसेल एक दुसरा बुल असेल. इथं आमच्याकडे ह्याच गोट्यावर आमच्याकडे कमीत कमी सात ते आठ बुलचं सिमेंट आता ऑलरेडी ह्या कालवडींमध्ये आहे किंवा ह्या कालवडी वेगवेगळ्या सिमेंटच्या आहेत, ज्यांचं जिनोमिक प्रोफाईल म्हणजे ज्यांची अनुवांशिक गुणवत्ता ही प्रत्येकाची वेगळी वेगळी आहे. त्यामुळे इनब्रिडिंग होणार नाही याची सुद्धा या शेतकऱ्यांनी काळजी घेतली आहे. आणि त्याप्रमाणे आता हा जो तुम्ही काल्पचा फार्म बघताय ह्यामध्ये सुद्धा बरेच आपल्याकडे चांगले चांगले बुल आहेत. ए बी एस असेल, बायफ असेल किंवा अनेक कंपन्या दुसऱ्या कंपन्यांचे बुल आम्ही या ठिकाणी रेकमेंड करत असतो आणि तशा पद्धतीनं शेतकरी ते भरवत असतात.
आता आपण सगळ्यांनी असं ठरवलं पाहिजे, महाराष्ट्रातले जेवढे का दूध व्यावसायिक आहेत, हे दुधाचे रेट कमी झाले किंवा आंदोलनं केली म्हणजे हे प्रश्न सुटणार नाहीत, किंवा जर रडतच बसलो तर ह्याच्यावरती काय मार्ग निघणार नाहीत. त्याच्यावर मार्ग एकच आहे, तुम्ही ह्या दूध व्यवसायामध्ये कायम अपडेट राहिलं पाहिजे. आता पहिल्यांदा नैसर्गिक पद्धतीनं भरवलं जायचं, <clears throat> ना आईचं हिस्ट्री माहीत नाही, नाही बाबाची माहिती नाही. त्यानंतर सिमेंटच्या कांड्या आल्या, त्यानंतर आपण तेही भरवा लागलो, त्यानंतर SORTED आलो आणि त्यानंतर आता I V एफमध्ये आलो. म्हणजे समजून घ्यायचं, लॅबमध्ये हे सगळं तंत्रज्ञान वापरून लॅबमध्ये एक गर्भ किंवा एक भ्रूण तयार करायचा आणि एकाच वेळेला शास्त्रोक्त पद्धतीनं ते माझ्यावरती आणून त्या पद्धतीनं त्या जनावराला I V F कर करायचं, म्हणजे Embryo Transfer करायचं. आता ह्या गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी उतरलं पाहिजे. भविष्यामध्ये ह्या गोष्टी केल्याशिवाय आम्हाला म्हणजे आर्थिक जे बळ म्हणतो दुग्ध व्यवसायामध्ये जर कुठला असेल तर वासरू संगोपनामध्ये. आयुष्यामध्ये दुधाचा हिशोब करत बसलो, शेणाचा हिशोब करत बसलो तर या दूध व्यवसायामध्ये चार पैसे दिसणार नाहीत. पण ज्यावेळेला वासरू संगोपनाची फौज उभा राहील आणि त्यावेळेला एक वेळ अशी येईल की संख्या कमी करणं हे ज्यावेळेला येईल त्यावेळेला तुम्हाला निश्चितपणाने या दुग्ध व्यवसायामध्ये चार पैसे दिसायला चालू होईल. तर आता एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला भविष्यामध्ये I V F तंत्रज्ञानामध्ये या ठिकाणी उतरावं लागेल आणि याची आपल्याला सगळ्यांनी या ठिकाणी असा विचार करावा लागेल. धन्यवाद.